नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 7 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे नंबर 1 हळदीला 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,100, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 642 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500, सर्वसाधारण दर मिळाला 11,695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,645 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 661 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,400 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.